बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जे लोक बाळूमामाची भक्ती करतात आणि त्यांच्याकडे विश्वासाने जातात त्यांना बाळूमामा कधीच रिकाम रिकाम्या हाताने परतवत नाहीत. अशीच एक कथा बाळूमामांच्याबद्दल आपण ऐकणार आहोत. एके दिवशी बाळूमामांचा उत्सव चालू होता. त्या उत्सवात सगळे दंग होऊन आनंद साजरा करत होते. तोच त्यावेळी संगीता नावाच्या बाईच्या गळ्यातील सोन्याची माळ चोरीला गेली. ती आरडाओरडा करू लागली. तिला काही समजेना. तिला ते कळताच ती बाळूमामांच्या जवळ धावत गेली आणि त्यांना घडलेला प्रकार सांगू लागली. मामा, मी तुझ्या भंडारा उत्सवात आले असताना माझी सोन्याची माळ चोरीला गेली आहे. ती मामांना म्हणू लागली, जर तू खरा देव असशील तर तू माझी माळ शोधून देशील आणि जर असं नाही झालं तर मी तुझ्यासमोर डोकं आपटून घेईन. असं म्हणल्यानंतर बाळूमामांनी थोडा विचार केला आणि ते म्हणाले, तू काळजी करू नकोस, मी तुझी माळ शोधून देईनच, नाहीतर बाळू धनगर नाव लावणार नाही. तोपर्यंत दुसरीकडे ज्याने माळ चोरली होती तो माळ घेऊन घरी गेला आणि त्याने ती माळ उतरणीमध्ये ठेवली आणि तो खूप खुश झाला आणि तो परत बाहेर जाण्यासाठी निघाला. बाळूमामा हे सगळं त्यांच्या दृष्टीने बघत होते. त्यांनी त्या चोराच्या पाठीमागे साप लावला. तो धावत प प पळू लागला. बाळूमामांकडे धावत पळत आला. मामांना म्हणाला, चूक झाली मामा, माझ्याकडून चूक झाली. असं म्हणत बाळूमामाच्या पायाशी लोटांगण घालू लागला. मामा म्हणाले, चोरी केलीस ना, मग भोग त्याची शिक्षा. कुठे ठेवलास दागिना? तर चोर म्हणतो, घरातल्या उतरणीत ठेवला. त्याचवेळी मामा म्हणतात, जा, जाऊन घेऊन ये. तर चोर म्हणतो, मामा माझ्या मागे साप लागलाय. असं म्हटल्यावर मामा हसले. मामांनी सापाकडे बघितल्या क्षणी साप अदृश्य झाला. मामा म्हणाले, जा आता घरी जाऊन दागिना परत घेऊन ये आणि येताना तुझ्या बायकोला घेऊन ये आणि तिची खणा नारळानं ओटी भर आणि हिला बहीण मान. मामांनी संदेश दिला, दुसऱ्याचं धन, दुसऱ्याची बायको आणि दारू सापापेक्षा पण विषारी असते, हे ध्यानात ठेवा. त्याच्यापासून माणसाने लांबच राहावं.
जावा, सगळ्यांनी सुखात राहा असा संदेश मामाने दिला. बाळूमामांची कथा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा व चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.